वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये आपण जर बघितलं तर राजेंद्र हागवणे आणि सुशील हागवणे हे दोघही फरार असताना त्यांना ज्यांनी ज्यांनी व्हीआयपी ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न केला त्या पाचही जणांना जे आहे ते अटक करण्यात आलेली आहे परंतु आपण जर बघितलं तर वाल्मिक कराडला सुद्धा ज्यांनी ज्यांनी आश्रय दिला त्या बाबतीत अनेक पुरावे समोर आलेले आहेत मग दिंडोरीच्या गुरुपीठात केलेला दोन दिवसाचा मुक्काम असेल किंवा ज्या ज्योतिषाचार्याकडे नाशिकमध्ये गेले ती सांगितलेली माहिती असेल किंवा पुण्यात तो कुणाकडे होता ही माहिती समोर आलेली आहे तरी सुद्धा त्यातल्या मात्र कुठल्याही आरोपींना अटक करण्यात आली नाही कायदा हा समान आहे आपण जर बघितलं तर वैष्णवीला न्याय मिळावा यासाठी निश्चितच या पाच आरोपींना अटक केली ज्यांनी या सगळ्यांना सहारा दिला तर ही स्वागतार्ह बाब आहे परंतु एका प्रकरणात एक न्याय आणि दुसऱ्या प्रकरणात दुसरा न्याय म्हणजे वाल्मिक कराडला पाठीशी घालण्याचा प्रयत्न हा सर्व वरिष्ठ पातळीवरून होतोय त्याच्या प्रकरणात मात्र त्याला ज्यांनी आश्रय दिला व्ही आय पी ट्रीटमेंट दिली त्यांना मात्र एकालाही आरोपी करण्यात आलं नाही अटक करण्यात आलं नाही मग हे का करत आहे हे कोण करत आहे याच्यामध्ये राजाश्रय आहे का राजकीय नेत्यांनी पाठीशी घातलंय का आता त्याचा तपास होऊन त्यांनी जिथं जिथं आश्रय घेतला त्या सगळ्यांना अटक करणं गरजेचं आहे